जय हिंद, जय महाराष्ट्र. हे बघा, आज shivaji महाराजांचा राज्याभिषेक सोहळा 351वा साजरा होत आहे रायगडावरती. तर त्यानिमित्त आज आंबळेगाव ग्रामपंचायत इथं chhatrapati shivaji महाराजांचा झेंडा वंदनसाठी ग्रामस्थ आलेले आहेत. ग्रामस्थ आता हे आता झेंडा वंदन करत आहेत बघा. हां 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 शिवराज्याभिषेक सांगितलं ते, शिवराज्याभिषेक 351वा राज्याभिषेक सोहळा हा आता इथं आंबळे गावात ग्रामपंचायती तिथं पार पडत आहे बघा. तर इथं माननीय श्री संकपाळ पोलीस पाटील आंबळे व श्री सुभाष आबा माजी उपसरपंच आंबळे, रोहिदास दादा नरवडे मामा, अर्जुन भाऊ हे बघा आता झेंड्याचं पूजन करत आहेत बघा. तर उत्कृष्ट असं नियोजन केलेलं आहे ग्रामपंचायतीने. तर असं हे प्रत्येक गावामध्ये असे सोहळा हे केले पाहिजे, कारण यामुळं गावात प्रेरणा मिळते, shivaji महाराजांचं हे पाहायला मिळतं. तर हे असं बघा उपक्रम, चांगला उपक्रम आहे बघा. हे बघा आता त्यांनी पूजन झेंड्याचं झालंय बघा. हे आता सरपंच हे सुभाष आबा माजी सरपंच हे आता नारळ फोडत आहेत आणि पाटील यांनी झेंडा वंदन केलं आहे बघा. हां, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, आले जय शिवराय.
चला व्यवस्थित आलं का? आलं का त्यात? जय शिवराय.
हे बघा चांगला उपक्रम केला त्याबद्दल ग्रामपंचायतीचे
chhatrapati shivaji maharaj की chhatrapati shivaji maharaj की जय भवानी, जय भवानी.
जय, जय, जय shivaji, जय shivaji, जय shivaji.
धन्यवाद. आवाज येतो का त्याच्यामध्ये? सगळं
सगळं येतं. हे बघा आता हे आमचे पाटील आलेत बघा आता निंबाळकर. तर आता इथं कार्यक्रम अगदी सुंदर असा पार पाडला बघा. आता हे मानेने सुद्धा चांगलं नियोजन केलं बघा. हे ग्रामपंचायतीचे शिपाई आहेत माने, यांनी चांगलं नियोजन केलं. हां चला ओके. तर कार्यक्रमाचं नियोजन चांगलं झालं बघा. चला, तुझं नाव काय म्हणलं?
अथर्व अगस्ते. हा बघा, हा मुलगा सुद्धा आज इथं कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला बघा. धन्यवाद तुला. हे बघा आमचे तांबोळी आपले शेख गुलाबबाई शेख, हे बघा, हे सुद्धा ह्या कार्यक्रमाला आवर्जून बघा इथं उपस्थित राहिले. म्हणजे यांनी सुद्धा मुसलमान, मराठा, हिंदू असा काय भेदभाव न मानता इथं आज कार्यक्रमाला उपस्थित राहिले बघा. तर त्यांना खरं त्यांचे धन्यवाद मानले पाहिजे. हे जे पोलीस पाटील बघा, हे संगपाळ, हां, हे दादा भाऊ पिराजी संगपाळ, हे कळंतवाडी, पण आंबळे कळंतवाडीचे पोलीस पाटील आहेत बघा. हे सुद्धा आज इथं आवर्जून उपस्थित राहिले बघा इथं. हे बापूराव फुलपगर, हे तर म्हणजे शिवभक्तच आहे ते. उत्कृष्ट असं कार्यक्रम झाला बघा. तर असे कार्यक्रम होणं हे गरजेचं आहे बघा, कारण shivaji maharaj यामुळं प्रेरणा मिळते आणि त्यांची आपल्याला काही माहिती मिळते. तर असं संपूर्ण एकोपाने असे हे कार्यक्रम आयोजित केले पाहिजे. तर आता हा कार्यक्रम आता पार पडलेला आहे. तर आता दुसऱ्या कार्यक्रमासाठी जायचं आहे बघा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय shivaji maharaj. Chhatrapati shivaji maharaj की जय. जय शिवराय.